खासदार माजी आमदार डॉक्टर खुशाल बोपचे साहेब आपल्यासोबत आहेत. खुशाल बोपचे साहेब, आम्ही तुमच्याकडनं माहिती करून घेणार आहे. आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी कॅबिनेट बैठकीमध्ये या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. जातीनिहाय जनगणना आता देशामध्ये होणार हे एक सत्य परिस्थिती आहे. तुमचा लढा या संदर्भात राहिला आहे, खास म्हणजे ओबीसीच्या संदर्भामध्ये तुमची मोठी लढाई आहे. तुम्ही या निर्णयाकडे कसे बघता, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
मला वाटतं उशिरा सुचलेलं शहाणपण हे मोदी साहेबांचं आहे असं मला वाटतं. खरं म्हणजे आम्ही अनेक वर्षापासून जातनिहाय जनगणना ही या देशामध्ये झाली पाहिजे आणि जातनिहाय जनगणना करणे म्हणजे आम्ही जातीवादी आहोत अशी त्यांची जी समज आहे त्याच्यात जी भर पडली किंवा त्याच्यात जी दुरुस्ती माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांनी केली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. पण जातनिहाय जनगणना करण्याच्या संदर्भातला कॅबिनेटचा जो निर्णय त्यांनी घेतलेला आहे, वास्तविक जनगणना जर झाली तर ही मूळ उद्देशाने झाली असं आपण समजू शकतो. आणि फक्त देशातल्या लोकांचं मन डायव्हर्ट करण्याच्यासाठी म्हणून तेवढा हा जर निर्णय झालेला असेल तर तो पुन्हा म्हणजे हा एक राजकीय खेळ होऊ शकतो. आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं या देशामध्ये जातनिहाय जनगणना ही ओबीसींच्यासाठी जास्त महत्त्वाची आहे. त्याला कारण असं की आज थोडंफार जे काही आरक्षण ओबीसीला राजकीय आरक्षण ते मिळालेलं होतं तर तेही गमवावं लागलं. म्हणजे आमच्याकडे आमचा डाटा नाही आहे आणि आम्ही कोणत्याही कोर्टामध्ये गेलो तरी त्याच्यामध्ये ओबीसी हा आपली लढाई जिंकू शकत नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही सातत्यानं या देशामध्ये मी जो एक संघटन तयार केलेलं आहे अखिल भारतीय ओबीसी बहुजन महासंघ, आणि त्याच्यामुळे ही लढाई फक्त ओबीसीच्याच पुरती नाही तर ही लढाई O B C, S C, S T आणि खुला प्रवर्गसुद्धा, म्हणजे सगळ्यांनाच त्यांची संख्या कळू दे ना. या देशामध्ये परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो अधिकार दिलेला आहे संविधानाच्या माध्यमातून आणि त्याच्यातला मूळ सूत्र म्हणजे जितनी जिसकी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी, हा मूल संविधानाचा गाभा आहे आणि त्यालाच पुढे चालवण्याचं काम माननीय कांशीराम साहेबांनी सुद्धा केलं. आणि कांशीराम साहेबांनी सुद्धा म्हणजे जितनी जिसकी संख्या भारी उतनी उसकी भागीदारी हे सुद्धा मागणी कांशीराम साहेबांची सुद्धा होता. राजकीय विषय सोडून द्या, पण मुळात खऱ्या अर्थानं आम्हाला या देशातल्या सर्वसाधारण माणसाच्यासाठी जर काम करायचं असेल तर हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून जो निर्णय कॅबिनेटने घेतलेला आहे आता त्याची अंमलबजावणी ही जितक्या लवकर शक्य असेल तितक्या लवकर जर मोदी साहेबांनी केली तर मला वाटतं याचा जो उद्देश खरा आहे तो सार्थक होऊ शकतो असं मला वाटतं. आणि म्हणून या कॅबिनेटच्या घेतलेल्या निर्णयाचा मी अखिल भारतीय ओबीसी बहुजन महासंघाच्या वतीनं स्वागत करतो. पण हा निर्णय कार्यान्वित होणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ते जर झालं तर आपल्याला पुढची वाटचाल, पुढचं जी लढाई आहे त्याला सामोरं नेता येईल आणि त्याच्यातलं हे चांगलं पहिलं पाऊल आहे जातनिहाय जनगणनेचं. याच्यामुळे देशात जातीवाद वाढू शकणार नाही. त्याला कारण असं की या देशाची रचनाच ही मुळात अनेक वर्षानुवर्षापासून, आता मी कोणावर असं टीका करत नाही, पण एक मनुवाद जो आहे आणि त्याच्यातूनच जन्माला हा जातीवाद आलेला आहे आणि हा जर त्याच्यातून आलेला असेल तर त्याला म्हणजे एक शिथिल करण्याच्या दृष्टिकोनातून हे एक चांगलं पाऊल आज केंद्राच्या सरकारने घेतलेलं आहे. उशिरा सुचलेलं शहाणपण हे जर कार्यान्वित झालं तर खऱ्या अर्थानं त्याचा चांगला लाभ हा या देशातल्या जनतेला मिळू शकतो. अन्यथा फक्त राजकीय उद्देश की विरोधक माझ्या विरोधामध्ये जातनिहाय जनगणना करतात, कारण की हा मुद्दा आम्ही अनेक वर्षापासून लढतो. आता जवळजवळ माझ्या संघटनेचं या देशातल्या तेरा राज्यामध्ये काम सुरू झालेलं आहे. राजस्थानसारख्या राज्यात तर आम्ही जिल्हा आणि तालुका स्तरापर्यंत पोहोचलेलो आहे. तर या म्हणजे मूळ उद्देश आज आमचा राजकीय नव्हता. म्हणजे मी तर माझं जे संघटन आहे ते नॉन पॉलिटिकल आहे, कुठल्याही राजकीय पक्षाशी त्याचा काही संबंध नाही आहे. पण सातत्यानं मी म्हणजे दिल्लीला आमच्या अनेक बैठका, अनेक आंदोलनं हे आपण केलेले आहेत. नागपूरला रवी भवनमध्ये नेहमीच बैठका आपण घेत असतो आणि त्याच्यामुळे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर याच्यातून एक चांगलं व्हावं इतकी अपेक्षा आहे. आणि म्हणून लवकरात लवकर या केंद्रीय सरकारने हा जो निर्णय घेतलेला आहे तर त्याची अंमलबजावणी करावी अशी अपेक्षा आहे. काही राज्यामध्ये बिहारसारख्या त्यांनी जरी ते काम सुरू केलेलं असेल तरी जातनिहाय जनगणनेचं कार्य हे केंद्रीय सरकारचं आहे, ते राज्य सरकारचं नाही. आणि त्याच्यामुळे राज्य सरकारने जरी आपल्या म्हणजे सेफ्टीसाठी किंवा म्हणजे एक राजकीय दृष्टिकोनातून असेल किंवा नसेल, पण जे त्यांचं एक उद्दिष्ट होतं, पण तरी त्याला कायदेशीर मान्यता ही केंद्राच्या शिवाय होऊ शकत नव्हती आणि म्हणून हा केंद्राने घेतलेला निर्णय महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. आणि याच्यातून या देशाच्यासाठी आम्हाला पुढं काही चांगलं करता येईल अशी अपेक्षा आहे.
लोकसभा इलेक्शन दोन हजार एकोणीस किंवा लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीसच्या आधी काँग्रेस आणि खास करून महाविकास आघाडीच्या मॅनिफेस्टोमध्ये, घोषणापत्रामध्ये हा विषय सातत्याने आला.
हां
पहिल्या अधिवेशनामध्ये संसदेच्या राहुल गांधी यांनी खणका ठणकावून सांगितलं की आम्ही याच सभागृहामध्ये जातीनिहाय जनगणनेचा मान्यता करून घेऊ.
हो हो
तेव्हाही बी जे पी आणि खास करून म्हणजे प्रधानमंत्र्यांनी या विषयाला धरून घेतलं नाही. पण आज काल जेव्हा त्यांनी या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मान्यता दिली आणि श्रेयवादाची लढाई कुठेतरी राज्यामध्ये किंवा देशामध्ये सुरू झालेली दिसते, तर तुमच्या नजरेमध्ये याचं श्रेय कोणाला द्यायचं?
नाही, कसं आहे, हे तर ओबीसीचे जे अनेक संघटना आहेत, तर या संघटनांनी सबंध देशामध्ये, म्हणजे माझं एकटंच नाही, आणखीन खूप संघटना आहेत, आमचा संयुक्त मोर्चासुद्धा आहे, मी त्याच्यामध्ये सहभागी आहे, म्हणजे माझ्या या संघटनेच्या शिवाय. तर या सगळ्या लोकांचा जो प्रेशर आणि याच्यातून जनतेमध्ये जो एक मेसेज जात होता, तर मला वाटतं की त्याच्यातूनच, आणि जेव्हा राहुलजींनी भारत जोडो यात्रा सुरू केली, तर त्या राहुलजींनी भारत जोडो यात्रा सुरू केली त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये जे होते, विदर्भातल्या म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या पहिल्या हे आपला पश्चिम विदर्भाचा जो पूर्व भाग होता त्याच्यात एका सभेमध्ये आम्ही जाणार होतो, मलाही त्या सभेमध्ये मी जाणार होतो, तर त्याच्यात मी जाऊ शकलो नाही, पण त्यांच्या पदाधिकाऱ्यापर्यंत आम्ही आमचं पत्रक पाठवलं आणि मला वाटतं त्यांनी त्याचं अध्ययन निश्चित चांगलं केलेलं असेल. आणि त्याच्यानंतर राहुलजींनी आपला मूळ मुद्दा हा जातनिहाय जनगणनेचा घेतला आणि हा मूळ मुद्दा राहुलजींनी घेतल्यामुळे कदाचित केंद्राच्या सरकारला त्याचाही थोडाफार इम्पॅक्ट आला असेल आणि त्याही भीतीपोटी हा निर्णय घेण्याच्यासाठी केंद्रीय सरकार हे मजबूर झालं असेल असं मला वाटतं. राहुलजीला याचं श्रेय निश्चित दिलं पाहिजे, कारण की आज विरोधी पक्ष नेते आणि काँग्रेसचे मोठे नेते, म्हणजे आज काही झालं तरी काँग्रेस ही राष्ट्रीय पार्टी आहे, नॅशनल पार्टी आहे आणि त्याच्यामुळे आज संबंध देशामध्ये काँग्रेसचं नाव आहे आणि राहुलजी आज त्याचं नेतृत्व करतायत आणि त्याच्यामुळे राहुलजींनी या मुद्द्याला चालवलं, त्याचाही परिणाम हा असू शकतो. ही क्रेडिट निश्चित राहुलजीपर्यंत द्यायला काहीही हरकत नाही.
सर्व देशवासियांचं लग्न सर्व देशवासियांचं लक्ष या निर्णयाकडे लागलेले आहे. आता कधीपर्यंत जातीय निहाय जनगणना होईल आणि एम्पेरिकल डाटा जमा होईल, तो शासनाला जमा केला जाईल, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्ही तुमच्या संघटनाच्या मार्फत देशवासियांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
मी तर देशवासियांना हा संदेश देऊ शकतो की कसं आहे, आज जे केंद्रीय सरकार आहे यांचा म्हणजे जो कार्य या चौदापासून सुरू आहे खोटं बोला ठासून बोला असं आहे. आणि त्याच्यामुळे जोपर्यंत हे कार्य सुरू करून एम्पेरिकल डाटा हा या देशातल्या म्हणजे बहुजनांचा, ओबीसीचा, एस सीचा, एस टीचा म्हणजे ही जातनिहाय जनगणना पूर्ण होत नाही तोपर्यंत माझ्यासारखा माणूस विश्वास करू शकत नाही. आणि त्याच्यामुळे ते त्यांनी कार्य आरंभ करावं असं मला वाटतं. आणि नाहीतर आमचा जनआंदोलन तर देश स्तरावर सुरूच आहे, याला आणखीन आम्ही उग्र करू. म्हणजे केंद्रीय सरकारने जर या आपल्या एक जे लिमिट त्यांनी दिलेली आहे जातनिहाय जनगणनेची, एम्पेरिकल डाटा तयार करण्याची, तर ही जर वेळेच्या आत जर झाली नाही तर आम्हाला सबंध देशामध्ये, म्हणजे मी आता हे बोलतो असं नाही, मी आधी पण हाच विषय मांडलेला आहे की सबंध देशामध्ये मोठा जन आंदोलन हे आम्हाला करावं लागेल. म्हणजे आताही त्यांनी जरी हे आम्हाला फक्त भूलताप देण्याच्यासाठी केलेला जर निर्णय असेल तर त्याच्यामध्ये त्यांनी सावध राहावं. देशात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या देशातल्या जनतेने आपला कॉल हा निश्चित दिलेला आहे. तो कॉल त्यांच्या पक्षामध्ये नाही, पण विधानसभेमध्ये जे काही झालेलं आहे निश्चित त्याच्यामध्ये काही ना काही गडबड आहे, अन्यथा महाराष्ट्रामध्ये हे सरकार अस्तित्वात येऊ शकत नव्हतं. इतकं वातावरण या महाराष्ट्रामध्ये झालं होतं.
एक मिनिट, एक मिनिट. सर, पहलगामचा जो विषय होता त्यावर आपण बोलूया.
एक हां एक शोक संवेदना पहलगामवर, पहलगामचा जो विषय नाही का,
पहलगाम पहलगाम
हां हां
आतंकवाद्यांनी ते टुरिस्ट लोकांना जे त्याच्यावर एक शोक शोक
हो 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 हो
शोक संदेश. पहलगाम इथे झालेली जी घटना आहे त्या बाबतीत आपलं नेमकं मत काय, काय सांगाल?
कसं आहे, पहलगाममध्ये झालेल्या घटनेचं मी कधी समर्थन करू शकत नाही. ती अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्या घटनेमध्ये या देशातल्या ज्या ज्या लोकांना हानी पोचलेली आहे, नुकसान झालेलं आहे, जे लोक दिवंगत झालेले आहे, मी सर्वप्रथम तर त्यांना म्हणजे माझी सुख संवेदना किंवा श्रद्धांजली अर्पित करतो. आणि या देशामध्ये अशा पद्धतीनं जातीवादाचा किंवा धर्मवादाचा उबाळ आणण्याचा प्रयत्न जे संघटन करतील तर त्यांच्या विरोधामध्ये कटाक्षानं आम्ही म्हणजे विरोधात उभे राहू, हेच एवढं मी यावेळेस सांगू शकतो.
कुठेतरी राष्ट्रीय राजकीय षडयंत्र असू शकतो का?
जी
राजकीय षडयंत्र असू शकतो का, काय वाटतं आपल्याला?
एक मिनिट, रिपीट करतो प्रश्न.
नाही, मला समजलं नाही.
वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी याच्यामध्ये एक म्हणजे एक त्यांनी प्रश्न उपस्थित केलेले आहे की पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यानंतर कॅबिनेटनं कोणतीही मीटिंग घेतलेली नाही किंवा पक्षानं बीजेपी म्हणून पार्टी लेवललाही कोणत्याही पद्धतीची मीटिंग झाली नाही, तरी पण ते वाहवाही करताय की आम्ही फ्री हँड दिलेला आहे सेनेला आणि कधीही लढाईसाठी आम्ही तयार आहोत, अशा पद्धतीच्या त्या घोषणा बीजेपी किंवा सरकार करताय, केंद्र सरकार करताय, याकडे तुम्ही कसं बघताय?
हां मला वाटतं आंबेडकर साहेबांनी घेतले जे काही विचार मांडलेले आहेत ते चांगले आहेत. म्हणजे त्यांची जी शंका आहे तर त्याच्यामध्ये मला वाटतं काही वावगं नाही, कारण की हे लोक नेहमीच दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात आणि फक्त वाहवा लुटण्याचं काम करतात. म्हणजे भारतीय जनता पक्ष दुतोंडी सर्पासारखं काम करतं असं म्हणायला काही हरकत नाही.
बिहारच्या राजनीतीसोबत याला जोडल्या जाऊ शकतं का?
बिहारला येणाऱ्या या दोन हजार पंचवीसच्या एंडपर्यंत बिहारमध्ये इलेक्शन कधीही लागू शकतात.
हां
दिवाळीनंतर कधीही बिहारचे स्थानीय म्हणजे असेंब्लीचे इलेक्शन लागू शकतात.
हां
तर या पद्धतीची राजनीती जी आहे ती प-, पहलगामच्या आधी जेव्हा इलेक्शन होते तेव्हा एक पुलवामा झालेलं होतं, त्याच्यामध्येही जे कार-, कारस्थान अजूनही समोर आलेलं नाही, असाही प्रश्न देशामध्ये उपस्थित केला जाऊ शकतो की त्याच्यावर.
हां हां मला मला वाटतं हा राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न सत्ताधारी निश्चित करेल आणि ते करण्याचा मागचाही उद्देश यांचा असू शकतो असा एक म्हणजे शंका मनामध्ये उपस्थित होते. याच्या पलीकडे मी जास्त जरा, कारण की डीपमध्ये मला माहिती नाही त्यांची, पण यांची जी चालबाजी आहे केंद्र सरकारची ही जरा वेगळ्या पद्धतीची आहे आणि त्याच्यामुळे हे सत्तेसाठी काहीही करू शकतात असं मला वाटतं. पहलगाम जो हल्ला झालेला आहे तर याच्यामध्ये केंद्रीय सरकारने चांगली उच्चस्तरीय जाच समिती निर्माण करून या घटनेची म्हणजे पाहणी केली पाहिजे, चौकशी केली पाहिजे आणि त्याच्यातून सत्य हे या देशातल्या जनतेच्या पुढं आलं पाहिजे, एवढंच मागणी करतो.